नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिषदने काल परवा दुसरी यादी म्हणली फेरनिकालाची यादी पाठवायची. यादी टाकली त्यांनी. गाढवाला पहिल्यांदा शेपूट नव्हतं, शेपूट जोडलं त्यांनी फक्त. काय जन्मतारीख आणि जात कास्ट वाईज एवढं ब बदल केलं, मार्क तेच ठेवले, डबल नावं तेच ठेवले. म्हणले फेरनिकाल लावला, फेरनिकाल लावला, आंदोलनाला यश आलं. काय यश आले? काहीच यश नाही आलं. हे फक्त आता कसं आहे, हे द प्रकरण दाब दाबण्याचं झाकण्याचं प्रकरण चाललं आहे, झाकून टाकणार. हे निकालात घोळ काय झाला आहे ते सगळं त्यांना माहीत आहे. अध्यक्षाची बदली झाली, महाराष्ट्र परिषदेचे घोटाळा उघडकीस येईन, बडतर्फ होईन, निलंबित होईन म्हणून त्यांनी बदली करून घेतली. नवीन अध्यक्ष आले. मागं ते टी ए टीचं तुकाराम सुपे त्यांना जेलची हवा खावा लागली. त्यांना वाटलं उघडकीस आलं तर आपले तेच होईन, त्याच्यामुळे त्यांनी बदली करून घेतली. मला एवढंच सांगणं आहे की हे निकाल लावला त्यांनी, पण व्यवस्थित नाही लावला. यांनी घोळ ठेवला, तो घोळ तसाच राहिला. आणि जर याचिका पडली तरच घोळ निघन, याचिका जर नाही पडली तर घोळ निघणार नाही. दोन हजार बावीसला बी याचिका टाकली होती, याचिका टाकून काय उपयोग नाही झाला, परत माघारी घेतली त्यांनी याचिका. आणि ती माघारी घेतल्यामुळं भरती दमादमाने चालूच राहिली ती. तर आता तेच होणार, याचिका टाकली तर फायदा आहे, जर याचिका नाही टाकली तर भरती दमादमाने काय दहा पंधरा हजार घ्यायची ती घेणार. ज्यांचे मार्क जास्त येतं एकशे चाळीस तीसच्या वर, ज्यांनी पैसे चार पाच हजार लोकांनी पैसे भरलेले आहेत असे म्हणते तर पंधरा पंधरा लाख. आता काय असेल ते ओपन व्हायला पाहिजे, कारण मस्त मग आपण म्हणतो पुरावा नाही, पुरावा नाही, पण पुरावा असतो काही ना काही, सोडलेला पुरावा असतो. त्यांनी त्याची चौकशी व्हावी एवढंच आहे. याचिका पडावी कोर्टात, कोर्टाने याचिका स्वीकारावी, त्याच्यावर चौकशी करावी. चौकशी केली परीक्षेची तरच फायदा आहे, नाही तर अशाच परीक्षा होत जाते ना, असेच बोगस शिक्षक पिढ्या बरबाद होत जाते. बोगस शिक्षकाचं काय, आता सर्वोच्च न्यायालयाने दिलं टी ए टी कंपल्सरी केली. आता सांगतात काही कुणी काय म्हणते तर पण दोन हजारच्या दहा दहाच्या पुढे काय म्हणते तर सगळ्या शिक्षकांना एक ते आठ, मग काय असेल ते आता कोर्टाचा निर्णय, आपण काय वाचलं नाही, ते फक्त ऐकलं आहे. सगळ्यांना कंपल्सरी टी ए टी चांगलं आहे. काय पिढ्या बरबाद करीत चालले तर असे पैसे देऊन काय उपयोग होणार आहे? पैशावर काय तुम्हाला भेटणार आहे? शिक्षण, शिक्षणाचा बाजार केला आहे सगळ्या शिक्षणाचा काळा बाजार. काय पोरांना येतंय म्हणते तर इंग्लिश मिडियमच्याला मराठी कळाना, मराठी मिडियमच्याला इंग्लिश कळाना, गणित कळाना, काय मग शिकवतात काय तुम्ही, चाललंय काय, असे परीक्षा घेतात काय? हे सगळं आता सरकारवर बोलण्याचं आपलं काय अधिकार नाही. सरकार बोगस आहे सगळं. सरकार आहे ना, सरकारच सगळी घोडचूक करते, सरकारच पैसा घेते, ते पैसा फार शिक्षण मंत्र्यापर्यंत जातोय. आता शिक्षण मंत्र्याला फोन केला होता, ते पी एने उचलला, बोलला, ते तेवढं तरी बरं झालं, त्यांनी तरी फोन उचलला. काही केलता मागं असंच फोन उचललाच नव्हता, उचलला तर रॉंग नंबर बोलले. हे तरी बोलला, म्हणला शिक्षण मंत्र्याचाच आहे महोदय, वर चौकशी, ते म्हणले विभागाला चौकशी करा, वर काय चौकशी करू नका. विभागाला काय चौकशी करायची आता?
तेच होणार आहे. माझं एकच म्हणणं आहे, याची फेर तपासणी व्यवस्थित झाली नाही, याची कोर्टात याचिका पडावी आणि याची कसून चौकशी करण्यात यावी. या टेटची दोन हजार पंचवीसची बावीसचा घोळ, सतराचा घोळ, दहाचा घोळ, दोन हजार दहाची सी ए टी सगळा घोळ होत चालला आहे. आणि असाच घोळ होत चालला तर हुशार विद्यार्थी क्वचित शंभरातून काय पंचवीस विद्यार्थी हुशार आहेत, पन्नास पैशावाले आहेत, पंचवीस ल केले आपले हे त्यांना मार्क जास्त पडले तर असे आहेत. मी सांगतो हे सत्य आहे, कारण हे महाराष्ट्र परिषदेचा अनुभव मी सांगितलं मागं तुम्हाला एक व्हिडिओ घेतला होता, त्याच्यात सांगितलं महाराष्ट्र परिषद कसे पैसे घेते, पैशाशिवाय तिथं काही चालत नाही. मग एवढंच सांगणं आहे, सगळ्यांनी कोर्टात जाऊन याचिका टाका, खंडपीठात, संभाजीनगरच्या टाका, नागपूरच्या टाका, मुंबईच्या टाका, कुठं टाका, पण टाका तरच उपयोग आहे. नाही तर टेट दोन हजार पंचवीसचा महाघोटाळा हा जाहीरपणे स्वीकारून घेतला आपण, पचवला म्हणायचं, सगळ्या विद्यार्थ्यांनी पचवला तो. मी म्हणलं ते फेर निकाल लावला, पण त्यांनी काय केलं, पाठीत खंजीर खुपसल्यासारखं केलं, म्हणजे आपल्याला काहीच कळून दिलं नाही. फक्त काय केलं, जन्मतारीख आणि कास्ट वाईज आणि मार्क आहेत तेच मार्क ठेवले, त्याच्यात कमी जास्त नाही, काय एकशे वीसपैकी ऐंशीपैकी काही केलं नाही त्यांनी. फक्त संघटनेच काय म्हणतात, आमच्या आंदोलनाला यश आलं. माझा अंदाज संघटना, आपल्या संघटनेवर काय बोलायचं नाही, पण संघटनेला काय मागं आंदोलनं झाले, संघटनेला दाव त्यांना मॅनेज करतंय सरकार सगळं संघटनेला. त्याच्यामुळे फक्त आता सर्वांनी व्यवस्थित विचार करा, नाही तर मग अशीच भरती होत जाणार, असंच होत चालणार, पिढी बरबाद होत जाणार. आता तुम्हीच ठरवा. माझं सांगण्याचं मत होतं, मी सांगितलं दोन शब्द. आज शिक्षक दिन आहे पाच सप्टेंबर. आता शिक्षक दिनाच्या दिवशीच असं महाघोटाळा म्हणजे किती घोटाळा होत चालणार ते सांगता येणार नाही. धन्यवाद.